नाना भाऊ पटोलेंचं करायचं काय? नाना पटोलेंचं करायचं काय? नाना पटोलेंचं करायचं काय? नाना पटोलेंचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे एका पालखी सोहळ्यात गेले असता त्यांनी आपले चिखलाने भरलेले पाय एका कार्यकर्त्याकडून धुवून घेतले. या कृत्याचा निषेध व्यक्त करत शिर्डी येथील नगरपरिषदजवळ भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने निषेध व्यक्त करत नाना पटोले यांच्या फोटोला चिखल लावून कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी असून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एका सामान्य कार्यकर्त्याकडून आपले पाय धुवून घेणे ही लाजिरवाणी बाब असून त्यांनी या कृत्याबद्दल जाहीर माफी मागावी, अशी मागणी यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे शिर्डी शहर अध्यक्ष चेतन कोते यांनी केली आहे. या आंदोलनाप्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहर अध्यक्ष चेतन कोते, उपाध्यक्ष प्रकाश गोंदकर, भरत जगताप, सागर पवार, प्रवीण शेजवळ, श्याम गायके, सागर जाधव, उमेश काटकर, अविनाश गोंदकर, सागर तायडे, सत्यम दिवेकर, महेश गोंदकर, योगेश विश्वासराव, ज दर्शन वैद्य, भूषण वर्मा, राजेश राजपूत, पांडुरंग कोते, आकाश आडांगळे, नरेश पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
काल या महाराष्ट्रामध्ये एक पालखी सोहळा होत असताना त्या पालखी सोहळ्यामध्ये काँग्रेस पक्षाचे प्रांताचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले त्या दर्शनासाठी गेले होते पालखीच्या. त्यांचे त्या पालखीच्या दर्शनाला जात असताना चिखलांना पाय भरले. ते पाय भरले असताना त्यांनी ते पाय धुण्याचं ते काम केलं. ते सर्वसाधारण एका दीनदुबळ्या कार्यकर्त्याकडून ते पाय धुवून घेतले. अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. चिखलाना या मातीतला माणूस आहे, शेतकरी माणूस आहे, नाना पटोले हे शेतकरी माणूस आहे आणि पाय चिखलानी पाय भरले तर एक सर्वसाधारण कार्यकर्ते त्यांनी ते पाय भरून घेतले. आम्ही या गोष्टीचा भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून त्याचा जाहीर निषेध करतो आणि आम्ही या शिर्डीमध्ये आज त्यांना त्या फोटोला चिखल लावून त्या गोष्टीचा निषेध या ठिकाणी आम्ही केलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये ही साधू संतांची भूमी आहे. या ठिकाणी साधू संतांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी आहे. सन्माननीय नानाभाऊ पटोले आज या मोठ्या पक्षाचे प्रांताध्यक्ष आहे. आज या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये कुठेतरी छोट्याशा त्यांच्या जागा या ठिकाणी आलेल्या आहे. कुठलेतरी राजकीय हवासापोटी हवेपोटी त्या याच्यामध्ये त्यांनी हे कृत्य करून घेतलंय, त्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि या त्या घटनेचा त्यांनी या ठिकाणी जाहीर माफी मागून या सर्वसामान्य कार्यकर्त्याचे त्यांनी पाय धुतले पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. या पूर्ण संबंध महाराष्ट्रभर हे आंदोलन या ठिकाणी युवा मोर्चा सन्माननीय आमचे युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष श्री राहुल भैया लोणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली खाली आम्ही आंदोलन करतो आहे.
पक्षाचा मूळ घटक हा कार्यकर्ता असतो आणि तिथं कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे हे नाना पटोलेला समजलं पाहिजे होतं. एक सामान्य कार्यकर्ता नेत्याचा सन्मान करत असतो आणि या नेत्यांनी का सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून पाय धुणं हे कितपत योग्य राहतं हे नेत्याला समजलं पाहिजे. या घटनेचा मी भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहराच्या वतीने निषेध करतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.